The Daily Update News.
यवतमाळ हॉकर्स असोसिएशनचा उद्या दिमाखदार उद्घाटन सोहळा. स्थानिक यवतमाळ हॉकर्स असोसिएशन रजिस्टर नंबर 641/2025चा भव्य उद्घाटन सोहळा सोमवार 12 जानेवारी 2026 रोजी आयोजित करण्यात आला आहे. दत्त चौक येथील उत्सव मंगल कार्यालय येथे सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम संपन्न होईल. या सोहळ्याचे उद्घाटन यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षा माननीय ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्षपद मुख्याधिकारी माननीय शुभम क्यातमवार हे भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून शहर पोलीस निरीक्षक माननीय रामकृष्णाजी जाधव, वाहतूक शाखेचे माननीय ज्ञानेश्वर देवकते, अवधूतवाडी पोलीस निरीक्षक माननीय नंदकिशोर काळे, नगरसेवक माननीय आनंदभाऊ गायकवाड, माननीय मनीष भाऊ दुबे, फ्रूट मंडी अध्यक्ष माननीय आरिफ खान उस्मान खान, भाजी मंडी अध्यक्ष माननीय गजानन बरे आणि समता पर्व प्रतिष्ठानचे माननीय अंकुश वाकडे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. हॉकर्स बांधवांच्या हितासाठी आणि संघटनात्मक बांधणीसाठी स्थापन झालेल्या या असोसिएशनच्या उद्घाटन सोहळ्याला बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष सूरज खोब्रागडे, उपाध्यक्ष त्रिशूल माकोडे, सचिव खालिद नासिर शेख आणि सर्व सदस्यांनी केले आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
जय जिजाऊ, जय भीम. मित्रांनो, यवतमाळमध्ये उदयास येतो नवा संघर्षाचा अध्याय. युवा नेतृत्व सूरजभाऊ खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली यवतमाळ शहरात प्रथमच शोषितांच्या संघर्षाला संघटित रूप देण्यासाठी यवतमाळ हॉकर्स असोसिएशनची स्थापना होणार आहे. तर 12 जानेवारी 2026, स्थळ उत्सव मंगल कार्यालय उत्सव यवतमाळ येथे सायंकाळी 6 वाजता मान्यवरांच्या हस्ते या असोसिएशनचा शुभारंभ होणार आहे. तर मी येत आहे, आपण सुद्धा या. दिनांक एकदा लक्षात ठेवा, 12 जानेवारी 2026, स्थळ उत्सव मंगल कार्यालय उत्सव यवतमाळ येथे सायंकाळी 6 वाजता सर्वांनी यायचे आहे. धन्यवाद. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.